दरवर्षी पक्षीतज्ञ पद्मश्री स्वर्गीय मारुती चितमपल्ली यांचा जन्मदिवस दिनांक 5 नोव्हेंबर ते ज्येष्ठ पक्षीतज्ञ स्वर्गीय डॉक्टर सलीम अली यांचा जन्मदिवस 12 नोव्हेंबर दरम्यान संपूर्ण भारतात पक्षी सप्ताह वन विभागातर्फे साजरा केला जातो. या सप्ताहादरम्यान कोणते पक्षी स्थानिक आहेत, कोणते पक्षी बाहेर देशातून राज्यातून आलेत, त्यांचे जीवनक्रम व त्यांची ओळख पटवून त्यांचा सखोल अभ्यास केला जातो. दिनांक 7/11/2025 रोजी पहाटेच्या सुमारास सावली वनपरिक्षेत्रातील व्याहाड उपवनक्षेत्र नियतक्षेत्र सिरसीमधील मौजा उमरी जगतचे उमरी तलावात वन्यजीव सप्ताह साजरा करीत असतानाचे दरम्यान गडचिरोली जिल्ह्यातील चार शिकारी वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972चे अनुसूची 2 भाग 2 मधील अनुक्रमांक 1001 वर समाविष्ट असलेली रेषाळ कंठाची भिंगरी या पक्षाची शिकार करीत असल्याची माहिती मिळाल्यावरून तात्काळ घटनास्थळ गाठून लोमेश धोंडू गेडाम वय 34 वर्ष, प्रताप बालाजी जराते वय 45 वर्ष, अरविंद धोंडू गेडाम वय 33 वर्ष, मुखरू सखाराम मेश्राम वय 65 वर्ष, सर्व राहणार पोस्ट पारडी, तालुका जिल्हा गडचिरोली यांना शिकार करताना जाळी 8 नग, थैली 5 नग, 9 नॉयलन दोरी 9 बंडल, बांबू काठ्या 16 नग, लाकडी खुंटी 8 नग, शिकारीतील मृत पक्षी 225 नग, मोटरसायकल 2 नग या शिकारीतील मुद्देमालासह पकडण्यात आले. वरील चारही आरोपींविरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972चे कलम 9, 39, 49, 50, 51 अन्वये गुन्हा क्रमांक 204 किंवा 232851 4 किंवा 232851 किंवा 2025 दिनांक 7/11/2025 नुसार वन गुन्हा नोंदविला असून सदरची कारवाई करण्यात आली आहे. गाव माझा न्यूजकरिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.